नमस्कार मित्रांनो, जीवन कसं जगायचं आणि कसं जगायचं नाही या संदर्भात हजारो वर्षापासून चिंतन होते आणि या चिंतनाचा अभ्यास आपण केला आणि जीवन कसं जगायचं एकदा जर आपल्या लक्षात आलं तर जीवनामध्ये बऱ्याच दुःखांना आपण वजा करू शकतो. जीवनाला जीवनाचा विचार काही जण एकाच बाजूनं करत राहतात. जीवन म्हणजे असंच आहे, जीवन म्हणजे तसंच आहे आणि आता मी असंच जगायचं ठरवलंय, कुणीच कुणाचं नव्हं, सगळं जग भ्रष्टाचारानं भरलेलं आहे, सगळं जग वाईट आहे, सगळेच शत्रू आहेत, सगळेच कपटी आहेत, सगळेच वाईट आहेत, सगळेच द्वेष करतात, सगळेच जातीवाद करतात, <clears throat> सगळे सगळेच ते सगळेच ते हरामखोर आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे एक शिक्के मारून मोकळे होऊन जगत असतो आणि याचा फायदा काही होत नाही. आपल्यासमोर आपण अंधार उभा करत असतो. याचा अर्थ असा नाही की ते ते सगळेच नाहीत, पण ते आहे. फक्त आपण काय करतो, काही आहेत असं म्हणू शकता तुम्ही. सगळेच असं न म्हणता काही असा शब्द जर वापरला तर उजेडाला जागा राहील. लक्षात आलं? याच्या उजेडाचा प्रत्यक्ष उजेड हा शब्द घेऊ नका. म्हणजे काही सकारात्मकतेला जागा ठेवा. जगा सकारात्मकता आहे म्हणजे संधी आहे, म्हणजे संकट आहे हे सत्यच आहे, पण संधी आहे. प्रश्न आहे हे सत्यच आहे, पण उत्तर आहेत. समस्या आहे हे खरंच आहे, समाधानही आहे. अडचणी आहेत हे खरंच आहे, पण अडचणीवर मात करता येतो हा विचार तुम्हाला जगणं तुमचं सुखकर करते. संधी आहेत, उत्तरं आहेत, समाधान आहे आणि अडचणीवर मात करता येतो हे वाक्य आपण लिहून ठेवलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, जीवनामध्ये संधी आहे, जीवनामध्ये प्रश्नाला उत्तर आहेत, <clears throat> समस्येला समाधान आहे आणि अडचणीवर मात करता येतो. हे जर जीवनामध्ये रोज दहा दहा जर म्हटलं तर आपल्यामधला नकारात्मकता, आपल्यातली नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता वाढायला मदत होते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपलं काय असतं की एखाद्या काही व्यक्ती बद्दलचे जे आपलं काही मतं असतात, एखादी व्यक्ती तुमच्या लग्नाला आली नाही, मुद्दाम आली नाही, आता बघा, कोणत्याही लग्नाचं उदाहरण घेतलं, कुठल्याही कार्यक्रमाला आली नाही, सहकार्य करायला आली नाही, ठीक आहे, <clears throat> पण ती मुद्दामच आली नाही आणि ती असंच करते, असं असा विचार करून काय फायदा होणार आहे? बरेच जण तर कोण कोण आलं लग्नाला, कोण कोण आलं नाही याची यादी करत बसतात. आपण कोण कोण आलं होतं याची यादी करा पहिल्यांदा. पहिल्यांदा याची यादी करा की कोण कोण आलं होतं आणि त्यांना एक फोन करा, वाटल्यास मेसेज पाठवून द्या आभाराचा. ते आपले लग्नातले फोटो पहा, लग्नातल्या आठवणी आनंदाच्या बघा, त्याच्यात आनंद माना. कोण कोण आलं नव्हतं, मीठच कमी पडलं होतं, हम्म एक दोन न जेवताच गेले, जाऊ दे ना बाबा, भूक लागली असली तर अंगावर पडून जेवला असता त्यानं, भूक नसेल गेला किंवा घरी जाऊन जेवते, एवढं काय ते ताण घ्यायचं. आला होता की नाही, मग आला होता त्याच काही नाही, जेव न जेवता गेला, लक्षात आलं. जेवून गेला, मला जाताना भेटून न गे नाही गेला, भेटला पाहिजे होता मला, भेटला नाही, भेटून गेला तर फोटोही घेतला नाही, उगा असं भेटला आणि निघून गेला. अरे किती वा असे जर हे बघा, लक्षात ठेवा, प्रश्नच तयार करणार असाल तर प्रश्नांचे डोंगर उभे राहू शकतात, समस्याच उभे करणार असाल तर समस्याचे पर्वत तयार होऊ शकतात. लक्षात आलं? तुम्ही अडचणीच निर्माण करणार असाल तर अडचणांची मालिका तयार होऊ शकते. तर आपण तो प्रश्न तितक्यापुरता मिटवून टाकता आला पाहिजे. तर नाही आपण काय करत असतो त्याचं, नाही असं त्याला वाढवतच राहायचं. काही काही जण तर फोन करून सांगतात, आला नव्हतास, बघतो, असंच करता तुम्ही, हा आता तोंड बघणं यानंतर कधीच. अरे बाबा काय गरज आहे काय तसं काय मग करायची. <coughs> तर मित्र हा एक विषय घेतला मी तुम्हाला सांगतो की जीवनामध्ये जसं आता आला नाही पुन्हा कधीतरी येते, आता आला नाही पुन्हा कधीतरी येते, नाही आला तर त्याची काही अडचण असू शकते किंवा त्याच्या अगोदर त्याला पत्रिका कोणी दिलेली असू शकते. सुरुवातीला कोणी तर काय काही जण तर मी हे तारीख काढायला म्हणून सांगू शकतात, काही जण त्याला सोयरिकीला बोलवलेलं असू शकते, काही जण त्याला साखरपुड्याला बोलवलेलं असते, काही जण तर त्याला मुलगी किंवा मुलगा पाहण्यासाठी नेलेला असू शकते. असे अनेक कंगोरे असू शकतात. मग कशाला झक मारायला त्यानं मला म्हणलाय काय येतो म्हणून? अरे तसं नसते बाळा, तसं नसते. काय तुला येणार नाही म्हणून सांगून तोंडावर अपमान करायचं नसते, म्हणायचं असते असं. काय फरक पडते म्हणला तर, प्रयत्न करतो येतो असं म्हटला. हां, काही काही माणसं एक संकोची स्वभावाचे असतात, सगळे स्पष्ट बोलू शकत नाही. माणसाचा स्वभाव पण लक्षात घेतला पाहिजे जीवन समजून घेताना. पुढचा माणूस हा भित्रा आहे, पुढचा माणूस संकोची आहे, पुढचा माणूस लाजाळू आहे, तो स्पष्टपणे बोलू शकत नाही, स्पष्टपणे सांगू शकत नाही. हं? <coughs> अशा प्रसंगी आपण त्या व्यक्तीनं आपल्याला समजून घ्यावं अशी अपेक्षा न करता त्याच व्यक्तीला आपण समजून घेणं हे जीवनाचं अतिशय महत्त्वाचं सूत्र असतं. लक्षात आलं? म्हणून पुढच्या व्यक्तीचं काही अडचणी असू शकतात, ते स्पष्टपणे नाही सांगू शकत, ते काय म्हणतील की असं वाटते, पण म्हणू शकतात. तर अशा प्रसंगी ठीक आहे, काही जणाला समजा तुमचं कामाची जबाबदारी दिलेली असू शकते आणि अशा प्रसंगी त्यानं जबाबदारी दिलेली, हा समजा पुष्पहार आणायला सांगितलं होतं त्याला, ठीक आहे, अशा वेळी मात्र थोडं दुःख वाटणं साहजिक आहे. पण आपण आयुष्यात एक लक्षात ठेवायचं, शक्यतो नेहमी पर्याय त्यानं येऊ शकला नाही तर काय, हा पर्याय पण आपण कधीही लक्षात ठेवा. जीवन सुखी करण्यासाठी अतिशय दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, पर्याय काही प्रमाणात पर्याय, सगळ्याच गोष्टीला आपण पर्याय नाही देऊ शकत, पण काही काही गोष्टीला नक्की पर्याय देऊ शकतो. लक्षात आलं? तर एखाद्या वेळेस आपल्याकडे समजा एक आपल्याला एक वाहन लागते हक्काचं, तर एका एक हक्काचं वाहन आलं नाही तर किरायाचं एक वाहन ठेवता आलं पाहिजे, सांगून ठेवता आलं पाहिजे. चार माणसाचे फोन अगोदर ठेवता आले पाहिजे. ऐनवेळी काही अडचण आली, ऐनवेळी फोन केला नाही येऊ शकला तर अडचणीचे स्वा खाजगी वाहनसुद्धा आपल्याला घेता येईल. ने म्हणून ज्यांना पर्याय किंवा काही सगळेच संकट काही सांगून येत नसतात. आयुष्यात एक लक्षात ठेवलं पाहिजे, सगळ्याच अडचणी, सगळेच प्रश्न कधी कधी अचानक उद्भवतात. मग आपल्या पूर्वतयारी करून ठेवणं हे सुखी जीवनाचं एक महत्त्वाचं सूत्र असते. जीवन जगण्याची एक कला आहे पूर्वतयारी. ते नाही तर हे काय, हा प्रश्न स्वतःला विचारता आला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्याला जर जगता आलं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की सगळ्यासह सर्वांसोबतच आणि सगळे आले तरच मी सुखी राहणार आहे किंवा मी आनंदी होणार आहे किंवा मी समाधानी होणार आहे असा विचार न करता सगळेच सगळे यावेत. सगळे सगळे वे सगळे सगळे येत नसतात ना. तुमच्या लग्नाला सगळे आले ना सगळे तुमच्या अंत्यविधीला येणार आहेत, ना सगळेच तुमच्या अडचणीमध्ये येणार आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. काही माणसं अनपेक्षित, ज्याच्याकडून तुमची काहीच अपेक्षा नव्हती, ती माणसं तुमच्या मदतीला येतात आणि त्यांच्यासाठी तुम्ही काही सगळंच दिलं होतं ते सुद्धा त्यावेळी संकटामध्ये, अडचणीमध्ये, समस्येमध्ये तुम्हाला साथ देत नाहीत. हे जीवनाचं सत्य आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. कारण जीवन समजून घे घेणं हे सुखी जीवनासाठी आणि जीवन जगण्याची कला समजून घेण्यासाठी अतिशय आवश्यक असते. आणि जीवनाची जग जगण्याची कला समजून एकदा घेतली की जगणं सोपं जाते. सायकल कशी चालवायची असते, सायकलचे काय पार्ट आहेत, ते कसे काम करतात, कुठे ब्रेक आहे, हे आपल्याला जसं समजून घेता आलं पाहिजे. कधी ब्रेक मारायचा, कधी मारायचा नाही, हे कळलं पाहिजे ना, तर सायकल चालवता येते ना. तसं जीवन कसं, कुठे थांबायचं, कुठे थांबायचं नाही, कुठे हळूवार घ्यायचं, कुठं स्पीडमध्ये घ्यायचं, हे जीवनामध्ये कोणते निर्णय स्पीडमध्ये घ्यायचे असतात, कोणते हळूवार निर्णय घ्यायचे असतात, काही निर्णय घ्यायचे नसतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. सगळेच प्रश्न सुटत नसतात, काही प्रश्न सोडून दिल्यानं सुटतात. हा एक भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. आणि काही सगळेच सोबत न आले तरी, काही सोबत जरी आले तरी आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. आणि जग जगण्याचं आपण सूत्र, हे सुखी जीवनाचं एक सूत्र आहे, हे समजून घेतलं पाहिजे. दुसरं मित्र हो, की जीवनामध्ये अनेक कवीने सुद्धा असं म्हटलेलं आहे, एका कवीने असं म्हटलं एका ठिकाणी, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं गुणगुणत, कसं आपण ठरवायचं. हे बघा, तक्रार करत, समस्या आहेत सांगत, अडचणी आहेत सांगत, सतत तक्रार करत आणि सगळे उणिवा शोधत आहे, त्याच्यामध्ये समाधान न मानता जगत आहे, त्याच्यामध्ये समाधान मानायचं नाहीच आपण ठरवलं तर आपण आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही, आपल्याला कधीच जीवन जगता येणार नाही. कारण कोणालाच कधीच पूर्ण हो पूर्णता नसते, कधीच कोणाकडेच पूर्णता नसते आणि सगळंच सगळ्याकडे कधीच नसते आणि कधीच नाही पण, नव्हतं पण, आहे पण, आत्ता सुद्धा नाही आणि पुढं पण राहणार नाही.
काही सगळंच नसताना आनंदानं जगता येणं, जे आहे त्याला घेऊन सोबत. आता काही जण म्हणतात मग आहे त्याचं समाधान मानावं का? तू बापू आहे त्याच्यात समाधान मानू नको. आज दहा किलोमीटर चालणं झालं ना त्याच्यात समाधान मानून झोपी जाऊ. उद्या अकरा किलोमीटर चल ना, आज दहा किलोमीटर चाललास. नाही आज मला अकरा चालायचं होतं, उगाच अडथळे आलं, त्यानंच बोलला रस्त्यात, असं झालं तसं झालं, कशाला रडायला लागलास? उद्या चल ना अकरा. बरं जास्तही चलू नको, बारा चाललास तर अजून तुमचं अडचण येऊ शकते, कारण जास्त बिमार पडू शकतोस. म्हणजे आपली क्षमता सुखी जीवनासाठी एक महत्त्वाचं सूत्र आहे, आपली क्षमता कळली पाहिजे आपल्याला. आपल्याकडे काय कौशल्य आहे हे कळलं पाहिजे आणि आपल्या क्षमतेनुसार आपल्या कौशल्यानुसार आपण वाटचाल केली पाहिजे. प्रत्येक माणूस भिन्न आहे, प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या आहेत, प्रत्येकाचे कौशल्य वेगळे आहेत आणि प्रत्येकाचे संस्कार वेगळे आहेत. आणि हा प्रत्येक जण प्र आपापल्या संस्कारानुसार, आपापल्या कौशल्यानुसार, आपापल्या क्षमतेनुसार निर्णय घेतो आणि त्या पद्धतीने जगतो. ज्याच्यावर आता संस्कारच वाईट झाले असतील तर तो तुमच्यासोबत वाईट वागणार आहे. डासांकडून प्रेमाची अपेक्षा करायची नसते मित्रांनो. डास हे डासाच्या पद्धतीने जगते. आपली तिथे चूक आहे. कोणाकडून कोणती अपेक्षा करावी हे कळणं हे सुखी जीवनाचं सूत्र आहे. त्यांना असाच करते मला माहीतच आहे म्हणल्यानंतर मग तू अजून कशाला पश्चाताप करायलास? माहीत होतं ना, ओके झालं ना मग. आता त्यांना कपटी आहे, कटकारस्थान करते, हम्म लक्षात आलं, फेकू आहे, हं फेकू म्हणूनच त्याची त्याच्या जिल्ह्यात सुद्धा प्रसिद्धी आहे, माहीत आहे, पण पुन्हा अजून कशाला विश्वास ठेवतोस? तर ही गोष्ट आपण लक्षात न घेता फेकून फेकलाय. आता ज्याला फेकी बॉलिंग येते ते फेकीच बॉलिंग करेल, त्याला आता प्रशिक्षण द्यावं लागेल. प्रशिक्षण देऊन देऊन तुला तयार करावं लागेल. करता आलं तर. नाही नाही मला करता येत नाही, मग त्याने करून घेणार नाही, त्यांना फेकणारच आहे, त्याला फेकायलाच आवडते. आणि तू त्याला प्रशिक्षणाची सोयच उपलब्ध करून दिली नाही किंवा त्याची प्रशिक्षण घ्यायची इच्छा नाही. आता त्याच्या फेकी बॉलिंगला तू बॅटिंग करायची की नाही करायचं तू ठरव. बॅटिंगच करायची नाही त्याला मग एकट्याला मरू दे, काय काय खेळायचं ते खेळू दे, बोंबलत फिरू दे. लक्षात आलं? आपण त्याच्या समोर गेल्यानंतर आपल्याला तुला कुठे जायचं कुठं नाही जायचं हे सुद्धा कळलं पाहिजे. तुम्हाला कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं कळलं पाहिजे. कुठं मौन पाळायचं कुठं मौन पाळायचं नाही कळलं पाहिजे. हे सुखी जीवनाचे सूत्र आहेत. तर म्हणून मी सांगत होतो की कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा नका करू आणि अनावश्यक अपेक्षा नका करू. आणि आत्मपरीक्षण हे सुखी जीवनाचं एक महत्त्वाचं सूत्र आहे. तुम्ही सगळ्याच्या सगळ्या सगळ्यांच्याच मदतीला गेलात का प्रश्न विचारा. सगळ्याच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही गेलात का प्रश्न विचारा. तुम्ही स तुम्हाला कधी अडचण आल्यानंतर नाही म्हणलात की नाही लक्षात ठेवा. काही गोष्टी करायचं होतं पण तुम्हाला करता आलं नाही हे खरं आहे की नाही सांगा. तुम दुसरे रागावले, दुसरे टीका केले, तुम्ही टीका करता की नाही सांगा.
काही जणाला त्यानं टीका केलाय माझ्यावर. अरे टीका सगळ्याच जण करतात आणि सगळ्यांवर टीका होतात. हे जीवन समजून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. काय म्हटलं पुन्हा एकदा ऐका नीट, सगळ्याच जणावर टीका होतात आणि सगळेच टीका करतात. मी त्याच्यावर कुठं केलो, त्याच्यावर केलं नसतं तर कोणावर तरी करतोच की नाही. ठीक आहे, केला नसेल त्याच्यावर, उपकार केला समजा त्याच्यावर. म्हणजे मी माझं काय म्हणणं होतं की सगळेच जण टीका करतात आणि सगळ्यावर टीका होतात. आणि आणि जीवनामध्ये अजून एक लक्षात लक्षात घ्या की समजून न घेता टीका करणे किंवा समजून न घेता त्याच्यासोबत वागणं हे समाजाचं चालतंय. समजूनच घ्यायचं नाही एखादी गोष्ट. एखादी गोष्ट का घडली, काय घडली का घडलीच नाही, पराचा कावळा केला का, हे आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. एखादी गोष्ट समजून न घेता लोक बोलतात, समजून न घेता लोक वागतात, रागाच्या भरात वागतात, द्वेषाच्या भरात बोलतात वागतात, मत्सराच्या पोटी वागतात बोलतात. ही जीवनाची एक ही बाजू आहे, आपण समजून घेतली पाहिजे. त्याच्यामुळं कोणाच्याही बोलण्यावर आपण विश्वास न ठेवता आपल्याला जगता आलं पाहिजे. ते सत्य समजून घेणं आणि मगच भाष्य करणं हे बऱ्याचदा होत नाही. उचलली ला जीभ लावली टाळूला असं मानवी मानवी स्वभावाकडून होत असते कमी अधिक प्रमाणात सगळ्यांकडून. मग अशा गोष्टीला तुम्ही किती महत्त्व द्यायचं हे तुम्ही एकदा ठरवा. बरेच जणाला अफवावर विश्वास ठेवणं खूप आवडतं. अफवा त्यांना सत्यापेक्षा अफवा, सत्यापेक्षा खोटं समाजाला आवडतं. मग सत्य लोक सत्याला खोटं आणि खोट्याला खरं म्हणून जगतात, हे सुद्धा जीवनाचं सत्य आहे. अशा वेळी तुम्ही भांबावून जाऊ नका, गडबडून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. हे जीवनाचे एक बाब आहे, हे सत्य आहे, समजून घ्या. मग म्हणून तुकाराम महाराजांचं एक वचन आहे, आपण अतिशय दररोज मनावर कोरून ठेवलं पाहिजे. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. तुम्ही तुमच्या मनाला साक्ष ठेवून वागा, मनाला साक्ष ठेवून राहा. दुसरे साक्षीदार तुम्हाला कुठे मिळणार आहेत? आणि साक्षीदार ते बदलू शकतात. म्हणजे तुम्ही ते साक्षीदार बदलले म्हणून तुम्ही दुःखी होणार आहात का? नाही. तर अशा प्रसंगी तुमचं मन साक्षी ठेवा कृती उक्तीला. तुम्ही राईट असाल तर I am right म्हणा, तुम्ही रॉंग असाल तर रॉंग म्हणून घ्या आणि <clears throat> ती चूक पुन्हा करू नका.
लक्षात आलं? <clears throat> तर तुम्ही चुकीचं असाल. काही जणाला काय वाटतं, मानवी स्वभाव आहे सगळ्यांना जवळपास, सगळ्यांनी मला चांगलं म्हणावं हा सुद्धा एक दुःखी जीवन जगण्याचा मार्ग आहे. सगळ्यांनी मला चांगलं म्हणावं, सगळ्यां सगळेच जण तुला चांगलं कसं म्हणतील? कारण प्रत्येकाच्या इतरांचं मूल्यमापन करण्याच्या फुलपट्ट्या, मोजपट्ट्या वेगवेगळ्या आहेत. तुला एखादी गोष्ट उत्कृष्ट वाटते तर त्यांनी उत्कृष्टतेचे हिमालय बघलेले असतात, त्यांच्यासाठी तुझं हे चिल्लर वाटते गोष्ट. लक्षात आलं? त्यामुळे त्या ज्याने हिमालय पाहिलेले आहे त्यांनी टेकड्यानं हिमालय म्हणावं ही कशाला अपेक्षा करायचं? आपण टेकडे आहोत तर लोकांनी टेकडे म्हणलं तरी आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे ना. नाही, आपण हे टेकडी असताना आपण हिमालय म्हणायचं आणि सगळेच हिमालय व्हावे ती कशाला अपेक्षा करायची? सगळेजण हिमालय नसतात, सगळेजण गरुड नसतात, चिमण्या पण असतात. चिमणी आहे का जर आपल्याला चिमणीला चिमणी म्हणलं तर मला गरुड म्हणायला पाहिजे होतं, अशी अपेक्षा कशासाठी करायचं? आपण ज-, आपलं समजा आज आपण जगाचं कल्याण करतो का? नाही करत. आपण सगळ्यांच्या कल्याणाला ज-, आहोत का? नाही करत. आपल्याला आपलं काम येतो तिळाच्या दाण्या इतकं असतं आणि आपल्याला पर्वता एवढं काम केलंय म्हणून कोणी म्हणावं अशी अपेक्षा करणं हे दुःखाचं कारण आहे. लक्षात आलं? आणि लोकांनी काहीतरी लोकांनी लोकांचे प्रमाणपत्र मिळावेत म्हणून काम करायचं असेल तर नका करू तुम्ही. घरात गोदड पांघरून झोपी जा. कारण महापुरुषाचा इतिहास बघा, संतांचा इतिहास बघा, विचारवंतांचा इतिहास बघा, समाजसुधारकांचा इतिहास बघा. त्या समाजसुधारकांनी ज्यांच्या वाटेवर फुलं अंतरले होते त्यांच्या वाटेवर काही समाजातल्या लोकांनी काटे अंतरले होते, हे सत्य लक्षात घ्या. अरे तुम्ही काम केलंय म्हणायचं नाही, तुम्ही काम केलं तर नाही म्हणलं तर एखाद्या दिवस ठीक आहे, पण ते काम करण्यामध्ये अडथळे आणणं, कामाचं श्रेय दुसऱ्यालाच देऊन टाकणं किंवा कामाचं श्रेय स्वतःच घेण्याची प्रवृत्ती असणं ही मानवी स्वभावाचा भाग आहे. मग अशा प्रसंगी हे मानवी म्हणून महापुरुषांचं जीवन, तुम्हाला संतांचं महापुरुषांचं जीवन वाचायला शिका. तुमची नैराश्य, तुमची उदासीनता, तुमचं दुःख दूर व्हायला होते, दूर होऊन जाते. लक्षात आलं? पण अजून एक काय असतं माहिती आहे का, अपेक्षांची गर्दीमध्ये समाज अडकलेला आहे. अपेक्षेच्या गर्दीमध्ये समाज अडकलेला आहे. यानं त्याच्याकडून अपेक्षा करते, त्यानं याच्याकडून अपेक्षा करते, यानं त्याच्याकडून अपेक्षा करते, यानं त्याच्याकडून अपेक्षा करते. दोन भिकारी एकत्र आल्यावर कोण कोणाला भीक द्यायचं सांगा बरं? त्याने तुला मलाच पैसे मागायला, तुम्ही त्यालाच पैसे मागायला, तुम्ही त्याला प्रेम मागायला, त्याने तुम्हाला प्रेमच मागायला. म्हणजे सगळेजण मागण्या मागणाऱ्यांच्या भी तुम्ही गल्लीत गेलेला आहात. भिकाऱ्यांच्या गल्लीत जाऊन भीक मागण्याचा प्रकार म्हणजे हाती नैराश्य येणं आहे. म्हणून आपण एकतर अपेक्षा मर्यादित ठेवा, योग्य व्यक्तीकडून अपेक्षा करा आणि एका अडचणीत मदत मागणं वाईट नाही आहे, पण मदत मिळाली नाही याचं यामुळं दुःखी होणं हे वाईट आहे, हे त्रासदायक आहे. तर अपेक्षांची गर्दी हे जीवनाच्या दुःखाचं कारण आहे. आणि दिया भला न दिया भला अशा पद्धतीनं पुढं जाणं, वाटचाल करणं, ज्यानं सहकार्य केलं त्याचं सहकार्य घ्यायचं, आपणही त्याला सहकार्य करत जायचं. सहकार्य पेरत पेरत गेलं की सहकार्याचं पीक उगवतंय. असहकार्य पेरत पेरत गेल्यानंतर सहकार्य कसं मिळेल? म्हणून सहकार्य क जितकं सहकार्य करत करत करता येईल तेवढं करा. जास्त स्वतः उद्ध्वस्त होऊन सहकार्य करायची गरज नाही. जितकं सहकार्य करत करता येते तेवढं सहकार्य करा, जितकं सहकार्य घेता येईल तेवढं सहकार्य घ्या. सहकार्य करायला लाजू नका, सहकार्य करायला घाबरू नका. सहकार्य केल्यानंतर परतफेड होईल की नाही, परतफेड करेल की नाही असा अजिबात विचार करायचा नाही. सहकार्य करताना बिनधास्त सहकार्य करायचं, आनंद वाटतो तुम्हाला, ते आनंद वाटणं आहे ना तेच सहकार्याची परतफेड आहे असं समजा. सहकार्य करताना तुम्हाला जर आनंद वाटला आणि तेच आ, जो काही आनंद मिळालेला आहे, बाबा त्याचं सहकार्य केलं, त्याचं ते काम झालं, मला मस्त वाटलं, हे मस्त वाटणं आहे ना हेच झालं मस्त. आता याच्याशिवाय काही मस्त नाही आयुष्यामध्ये. आणि यानंतर जर काही मस्त घडलंच, त्यानं जर उपकाराची जाणीव ठेवून तुम्हाला जर मस्त म्हटलाच तर ते बोनस म्हणा, बोनस लॉटरी म्हणा, लॉटरी, बस. असं जीवनामध्ये जीवनाचे सूत्र आहेत मित्र हे. जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी आपल्याला कळ कळता आल्या पा शिकता आल्या पाहिजे. एका कवीनं असं म्हटलं, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, अन ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. म्हणजे काय होतं आयुष्यामध्ये, आपल्याला जे कोणी काही सहकार्य केलेलं आहे त्यांची आठवण ठेवून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत जगणं हे आनंदी जीवनाचं सूत्र आहे. त्यांना सहकार्य करणं, त्यांच्या आठवणी ठेवणं हे सुखी जीवनाचं सूत्र आहे. आणि उगाच जे कृतज्ञता तुमच्याविषयी काही केलेलं आहे त्याच्याविषयी त्यांना thank you म्हणणं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा सुखी जीवनाचा सूत्र आहे. पण त्यांच्याच विषयी परत अजून शाप देणं हे चुकीचं आहे असं कवीचं म्हणणं आहे. आणि प्रत्येक गोष्टीत लक्षात ठेवा, जिथं अंधार आहे ना तिथं प्रकाशाचे किरण पण असतात. आणि अंधार दिसला तरी प्रका अंधार आहे ख सत्य आहे, पण तुम्हाला उजेड लावता येते एवढंही तेही सत्य आहे. ही गोष्ट देखील शिका. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, कवी म मंगेश पाडगावकरांनी म्हटले, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुडायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरावा. कणत कणत सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं गुणगुणच तुम्हीच ठरवा. लक्षात ठेवा, अडचणीमध्ये ठीक आहे, अडचणी होत्या, अडथळे होते, समस्या होत्या, प्रश्न होते, त्यावेळेस कुणीतरी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. असहकार्याच्या गर्दीमध्ये सहकार्य करणारे चार हात तुमच्यासोबत होतेच. असहकार्य करणाऱ्या हजारो हाताकडे लक्ष देण्यामुळे सहकार्य करणारे चार हात तुम्ही विसरून गेलात. ही गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवा. काळ्या कुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुडायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. हे दुसरी गोष्ट मित्र, पायात काटे ऋतून बसतात. पायात काटे ऋतून बसतात हे अगदी खरं असतं. आणि पायात काटे ऋतून बसतात हे अगदी खरं असतं. आणि फूल फुलून फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं तुम्हीच ठरवा. आयुष्य असं आहे का पायात पायाच्या पायाच्या खाली काटे जसे आलेले आहेत तसे फुलंही आलेले आहेत. आपण फुलं विसरलेत, काटेच तेवढे लक्षात ठेवलेले आहेत. आणि त्यामुळं बघा, अडचणी आहे, अडथळे आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत, असहकार्य आहेत, द्वेष करणारी माणसं आहेत, हे सत्य आहे. पण प्रेम करणारी माणसं, सहकार्य करणारी माणसं यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्याविषयी कृतज्ञता, त्यांना सहकार्य, त्यांचा सहवास हे जीव सुखी जीवनाचा अर्थ आहे. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा सरला आहे असा सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं तुम्हीच ठरवा.
जीवनामध्ये बघा, कवी मंगेश पाडगावकरांनी आपल्याला जीवनामध्ये पेला हे अर्धा भरला म्हणा, भरला म्हणा, भरला म्हणण्यामध्ये एक सकारात्मक भाव आहे. लक्षात आलं? भरला आहे म्हणण्यामध्ये एक सकारात्मक आहे. भरलेपणानं जगणं हा लोकसंस्कृतीचा संदेश आहे. कधीच कोणाला एखादी वाटी आपल्याकडे भाजी ना भाजी आणली, भाजी दिली कोणी, ती वाटी देताना सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी टाकून देण्याची प्रथा आहे. म्हणजे भरलेपणानं जगणं. तर दुर्डी रिकामी सुद्धा ठेवत नाहीत. दुर्डीमध्ये भूक लागलेली असताना सुद्धा दोन ते दोन घास खायची इच्छा असते, परंतु त्या दुर्डी ही रिकामी न दिसता कामा नये म्हणून दोन घास ती महिला, ती माता भगिनी त्या दुर्डीत टाकून ठेवून आपण दोन घास भुकेनं जगेल, परंतु त्या ठिकाणी दोन घास ठेवते. म्हणजे हे भरलेपणानं जगण्याचा एक संदेश आहे, संकेत आहे. तर मित्र, आयुष्य हे असं सुखकर आहे. आयुष्याची लज्जत वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये च त्याच्यामध्ये आयुष्याचं आनंदीपण वाढवण्यासाठी जीवनामधल्या पांढऱ्या बाजूकडे, जीवनातल्या प्रकाशमय बाजूकडे, जीवनाच्या सकारात्मक बाजूकडे जगत जीवनामध्ये संगीताला, नृत्याला, गायनाला, <clears throat> खेळाला, वाचनाला, योगाला, प्राणायामाला, ध्यानाला, निसर्गाच्या सहवासाला महत्त्व देत जीवनाची वाटचाल करायचं. जे मित्र आहेत त्या मित्रांच्या मित्राला जपास जोपासत, त्यांच्या सहवासात जगत, आनंदाचे क्षण जिथं जिथं मिळतील ते ते घेत घेत आयुष्यात वाटचाल करायचं. हे जी सुखी जीवनाचे काही सूत्र आहेत. जितकं जमल तितकं आपण सगळेजण जगूया, जमलं नाही तर पुन्हा जमून घेऊया आणि पुन्हा वाटचाल करूया. धन्यवाद.